च्या वतीने आमचा विनोद आडे मागील सहा दिवसापासून अन्नत्याग उपोषण त्यांनी केला होता आणि त्यांची प्रमुख मागणी होती की मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट आधारे जे काही आरक्षण दिल्या गेलं त्याच प्रकारे गोरबंजारा समाज हा हैदराबाद गॅजेटमध्ये हा ट्राईब आहे, आदिवासी आहे, तर तो एक आधार घेऊन या समाजाला देखील आदिवासी समाजाचे त्या ठिकाणी त्यांना आरक्षण मिळावं. पण हे आरक्षण मागत असताना मूळ आदिवासीच्या आरक्षणाला धक्का न लागता वेगळी वर्गवारी करून त्यांना ते आरक्षण मिळावं अशी त्यांची मागणी होती. आणि आज सहा दिवसानंतर त्यांची तब्येत अत्यंत खालावली होती. समाजाच्या सगळ्या एकंदरीत भावना लक्षात घेऊन आणि आम्ही सगळे आल्यानंतर हे आंदोलन इथेच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर टप्प्याटप्प्याने आम्ही ते लढणार आहोत या सगळ्या गोष्टी सांगून त्यांच्या शारीरिक व्याधी बघून आज तात्पुरता हे आंदोलन आपण मागे घेतलेलं आहे आणि भविष्यामध्ये हे आंदोलन थांबणार नाही. जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बंजारा आरक्षण कृती समितीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन छेडण्यात येणार आहे.
सर, या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याला परभणी येथील आदिवासी समाजाच्या वतीने निवेदन दिलं आणि त्यांची एक मागणी आहे की हा देश संविधानाने चालतो, गॅजेटने चालत नाही आणि गॅजेटच्या आधारे जर बंजारा समाज हो एस टीचं आरक्षण मागत असेल तर तो चुकीचा आहे असं त्यांचं मत आहे.
नाही, हे जर असेल तर मग मराठा समाजाला दिलेलं आरक्षण हे चुकीचं ठरेल असं तुम्ही म्हणताय. मला काय म्हणायचं आहे की हा प्रश्न मुळात ज्या लोकांनी आरक्षण दिले त्यांना विचारला पाहिजे, कारण गॅजेटच्या आधारावर जर मराठा समाजाला आरक्षण मिळत असेल तर आम्हालाही मिळायला पाहिजे ना. आमची सरळ सरळ मागणी आहे. जर आम्हाला मिळणार नसेल तर मग त्यांना दिलेलंही ते चुकीचं ठरेल. सरळ सरळ म्हणणं आहे, त्याचं वेगळं काही म्हणणं नाही आहे. कारण आमच्याकडे आदिवासी असण्याचे पुरावे बरेच आहेत. अठराशे एकाहत्तर ते एकोणीसशे बावन्न म्हणजे क्रिमिनल ट्राईब ॲक्ट ते विमुक्त जाती हा जो काही इतिहास आहे तो ट्राईबमधलाच आहे. हे षडयंत्र करून आम्हाला विमुक्त जातीत टाकलं आणि बाकीचे डिनोटिफाईड ट्राईब म्हणून अजूनही ते सोबतचे लोक ट्राईब आहेत आणि आम्हालाच फक्त जाती हा शब्द वापरला. खऱ्या अर्थाने बंजारा समाज जमातीमध्ये येतो आणि मुळामध्ये ज्या पाच मुख्य ज्या बेस असतो आदिवासीचा, त्या पाच जे काही टर्म्स अँड कंडिशन त्या सगळ्या आम्ही फॉलो करतो आहोत. आणि सी पी एन बेरारमध्ये ब संपूर्ण महाराष्ट्रातील बंजारा समाज हा ट्राईब आहे. त्यानंतर बापट आयोग असेल, अग्रवाल आयोग असेल, भाटिया आयोग असेल, इदाते आयोग असेल, हे आयोगाच्या शिफारसी बघा ना, ह्या सगळ्या आधारात त्यांनी सगळं सर्वेक्षण करून सगळी सौर सगळं संशोधन करून त्यांनी त्या शिफारसी सरकारकडे केलेल्या, पण त्या शिफारसी या सरकार लागू करत नाही आहे. म्हणून या सरकारलाच आमचं म्हणणं आहे की आता हा गोरबंजारा समाज संपूर्णपणे पूर्ण ताकदीने जागृत झालेला आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना हे आरक्षण हवंच आहे. यासाठी हे आंदोलन फक्त तालुका पातळीवर नाही तर संपूर्ण देशभर महाराष्ट्रभर हा आंदोलन तीव्ररित्या छेडण्यात येईल, यासाठीच आजचा आंदोलनाचा सांगता आम्ही केलेला आहे.
सर, या ठिकाणी सहा दिवसापासून सहा दिवसापासून आंदोलन सुरू आहे. सत्ताधारी पक्षाकडून कोणती दखल घेतली नाही असा स- बंजारा समाजाचाच आरोप आहे.
नाही, आता इथे नेमकं काय झालं काय, आता साहजिकच आहे, जर त्यांनी दखल घेतली नसेल तर त्यांच्या भावना त्या असणारच आहेत, ते भावना व्यक्त करणारच आहेत. आणि आता जरी त्यांनी दखल घेतलेली नसेल तर येणाऱ्या दिवसामध्ये त्यांना दखल घेण्यासाठी आम्ही भाग पाडू. आम्ही काय थकलो नाही, ही सुरुवात आहे. ये तो अभी झाकी है, ट्रेलर अभी पूरा बाकी है, ये तो शुरुआत है, अभी तो पूरा पिक्चर बाकी है, ये तो अभी देखेंगे क्या होगा, कैसा होगा, करते रहेंगे.
जिंतूर सहार न्यूज चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर सहार न्यूज चॅनलसाठी मी शेख अलीम.